चला सर्व विद्यार्थ्यांना जय शिवराय, जय भीम, जय बिरसा, जय जोहार. विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत का मागील व्हिडिओमध्ये आपण cremers rule कशा प्रकारे सॉल्व्ह केला होता, बरोबर आहे. डिटर्मिनंट कसा सॉल्व्ह केला होता, cremers रूलचा उपयोग करून उदाहरणे कसं सॉल्व्ह करायचं. तर आता मित्रांनो आपण बघणार आहे का दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये आपण सराव संच 1.4 हा अगदी सिंपल ट्रिक्सने कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता आपण एक सामायिक समीकरण सोडवायचे आपल्याला सराव संच 1.4 पूर्णपणे आपण सॉल्व्ह करून घेणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती शेवटपर्यंत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे, कारण मित्रांनो याचा खूप तुम्हाला फायदा होऊ शकतो. बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण डायरेक्टली सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही का पहिला प्रश्न आपण घेतलेला आहे सराव संच 1.4 मधला, का खालील एक सामायिक समीकरणे सोडवा, बरोबर आहे. काय करतो, पहिला नियम काय आपला, का समीकरण दिले असल्यास पहिल्यांदा काय करा का समीकरणाला एक समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 असे त्याला ग्राह्य धरा, बरोबर आहे, त्याला कन्सिडर करून घ्यायचंय. बघा स्टार्टिंगला आपण दिले 2 भागिले x वजा 3y 3 भागिले y बरोबर 15, याला समीकरण नंबर 1 दिले आपण. त्याच्यानंतर बघा 8 भागिले x अधिक 5 भागिले y बरोबर 77 बरोबर समीकरण नंबर 2 असे आपण त्याला कन्सिडर करून घेतले. ओके, पुढे आता बघू शकता मित्रांनो का उदाहरण आपल्याला कसं सॉल्व्ह करायचंय. आता याच्यामध्ये आपल्याला x आणि y च्या किमती काढायच्या आहे, पण लक्षात घ्या हे उदाहरण तुम्हाला अशा प्रकारे का एकच प्रोसेस तुम्हाला दोन वेळा करायची, बरोबर आहे, एकच क्रिया तुम्हाला दोन वेळा करायची. आणि लक्षात घ्या तुम्हाला का x आणि y ची किमती कशा काढायच्या, लक्षात घ्या. आणि तुम्हाला मित्रांनो जर एक सामायिक समीकरण प्रकरण जर समजलं नसेल ना, यामधील तुम्ही एकच उदाहरण बघा, पूर्ण परफेक्ट सॉल्व्ह करून बघा, तुम्हाला एक सामायिक समीकरणामध्ये कोणतंही उदाहरण विचारू द्या, तुम्ही पटकन सॉल्व्ह करू शकता, कारण या एकाच उदाहरणामध्ये आपण एकच उदाहरण दोन वेळा सॉल्व्ह करून घेणार आहे. कसं नीट बघा. बघा मित्रांनो, दिलेल्या समीकरणाला नंबरिंग केलं 1 आणि 2. ओके, ऑब्झर्वेशन करा का दिलेल्या समीकरणामध्ये काय, बघा अंश आणि छेद नीट ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला समजतं का एखादा अंश 2 भागिले x इथं 3 भागिले y, 8 भागिले x आणि 5 भागिले y, म्हणजेच काय जो आपल्याला x दिलाय 1 अपॉन एक्स म्हणजे 1 भागिले x आणि 1 भागिले y अशा स्वरूपामध्ये नंबर आपल्याला भेटलेले. ओके, काय करा मग मित्रांनो स्टार्टिंगला का 1 भागिले x बरोबर बघा काय 1 भागिले x बरोबर a असे ग्राह्य धरा, म्हणजे a असे कन्सिडर करा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो 1 भागिले y बरोबर काय 1 भागिले y बरोबर b असे माना किंवा मानून, ओके नो प्रॉब्लेम, बरोबर आहे. काय का याच्यामध्ये लक्षात घ्या आपल्याला दिसतंय 1 छेद 2 छेद x दिसतंय, 3 छेद y दिसतंय आपल्याला, 8 छेद x दिसतंय, 5 छेद y दिसतंय, बरोबर आहे. मग काय करा 1 भागिले x व 1 भागिले y बरोबर काय करा a आणि b माना. तुम्ही याच्यामध्ये PQR घेऊ शकतात, MN घेऊ शकतात किंवा ABCD मधलं कुठलं घ्या, फक्त XY घेऊ नका कारण तुमचा गोंधळ होऊ शकतो. ओके, दुसरं तुम्ही कुठले चल घेऊ शकतात. बघा मग आता दिलेल्या समीकरणामध्ये प्रत्येक समीकरणामध्ये जिथं x भागिले 1 भागिले x आहे त्याच्या जागी a टाका, जिथं 1 भागिले y आहे त्याच्या जागी काय करा b ची किंमत टाकून द्या. बघा आता समजा 2 भागिले x दिले आपल्याला, मग याच्यामध्ये 1 भागिले x ची किंमत काय आली, a आली, बरोबर आहे. मग इथं काय येणार, 2a येणार. म्हणून बघा मित्रांनो 2a त्याच्यानंतर वजा 3 भागिले y दिले, मग 1 भागिले y ची किंमत आपल्याकडे b आहे, मग राहिला काय 3b झाला, बरोबर. बघा मित्रांनो 15, याला समीकरण नंबर आपण 1 2 आणि 3 देऊन टाकूया, बरोबर आहे. 1 2 झालं, याला आपण 3 देऊया. ओके, पुढे बघा मित्रांनो 8 भागिले x दिलाय, 8 भागिले x दिलाय, मग आपल्याला माहिती आहे 1 छेद x ची किंमत काय आपल्याकडे a दिलेली आहे, बरोबर आहे. हा 8 घ्या, मग काय करा 8 घ्या, याला 8ला काय करा a मध्ये ट्रान्सफर करा, म्हणजे 1 छेद x काय झाला आपला हा a झाला. ओके, पुढे बघा मित्रांनो अधिक काय, अधिक 5 छेद y दिलाय, म्हणजे 5 भागिले y दिलाय, 5 ॲज it is घ्या, काय करा 5 ॲज it is घ्या आणि 1 भागिले आपण y ची किंमत काय घेतली मित्र आपण b घेतलेले. ओके, मग 5b बरोबर किती उत्तर येणार आपलं इथं, बरोबर आहे, आणि बरोबर किती आला 77 आला. ओके, याला समीकरण नंबर 4 असे कन्सिडर करा. बघा समीकरण नंबर आपल्याकडे 3 आणि 4 दोन्ही आलेले आपल्याकडं. आता मित्रांनो काय करायचं आपल्याला याच्यामधून अगोदर आपल्याला ए आणि बी ची किंमत काढायची आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ए आणि बी ची किंमत काय करायची पुट करायची. ओके, बघा आता मित्रांनो काय करा, आपल्याला एकतर ए ची किंमत समान असली पाहिजे किंवा एकतर बी ची किंमत आपल्याला समान असली पाहिजे, बरोबर आहे. पण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला ए आणि बी ची किंमत कुठेच समान नाहीये. मग आता आपल्याला काय करावं लागेल, किंमत ह्या समान करून घ्यावं लागेल. जर आपण विचार केला, एकदम बारकाईने विचार केला तर पहिल्या समीकरणामध्ये हा 2a दिलेला आहे, 2a जर या समीकरणाला आपण 2a ला जर 4ने गुणलं, आपण काय केलं 4ने गुणलं तर 4 दुने 8 होईल, म्हणजे ए ची किंमत सेम येईल, 8a 8a same होईल, बरोबर आहे. म्हणजे 8a 8a cancel करू आपण बी ची किंमत काढू शकतो. चला आता मित्रांनो काय करूया, म्हणून समीकरण नंबर 2 बघा काय समीकरण नंबर 3 घेऊया आपण. 3ला बघा 3ला काय करा 4ने गुणून, ओके 4ने गुणून बघा काय करायचं. आणि लक्षात घ्या आपल्याला एक्स असो वाय असो ए असो बी असो MN PQR काय असू द्या, तुम्हाला जर त्याची किंमत सेम करायची असेल आणि एखाद्या अंकाने तुम्हाला जर गुणाकार करायचा असेल तर पूर्ण समीकरणाला गुणायचं तुम्हाला दोन्ही बाजूला, नाही तर एकाच बाजूला गुणशाल असं नाही करायचा. काय करायचं दोन्ही बाजूला त्याचा काय करायचा गुणाकार करून घ्यायचा. ओके, बघा मित्रांनो आता आपण काय करूया, दुसऱ्या समीकरणाला गुणतोय आपण, मग येणार 2 गुणिले 4, बरोबर आहे, 2 गुणिले 4 प्रत्येक टर्मला प्रत्येक पदाला काय करा 4ने गुणा, त्याच्यानंतर 3b गुणिले 4, ओके बरोबर 15 गुणिले 4, बरोबर आहे, 15 गुणिले 4 अशा प्रकारे येणार. आता काय करा मित्रा, दिलेल्या आता किमती पूर्ण टाकून घ्या, म्हणजे गुणाकार करून घ्या. बघा मित्रांनो, आता 2 गुणिले ए किती येणार, 4 ए, बरोबर आहे. हा 4 आणि 2 दिलाय, मग या दोघांचा काय करा, गुणाकार करा. 4 दोन्ही किती होणार, 8 होणार. ओके, किती होणार, 8 होणार, म्हणजे 8 ए आला. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, वजा चिन्ह देऊन टाका. 3 गुणिले 4 12, 3 चौक 12, 12 बी आला, बरोबर. 15 चौक 60 आला, बरोबर आहे. याला समीकरण नंबर तुम्ही ए कन्सिडर करा किंवा 5 पण देऊ शकतात, नो प्रॉब्लेम, बरोबर आहे. आता तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये का 8 ए 8 एची किमती काय आपल्यासमोर समान आलेली आहे, बरोबर आहे. मग आता बघा मित्रांनो, काय करूया आपण याच्यामध्ये का या समीकरणाला आपण समजा याला आपण काय करूया, 5च कन्सिडर करूया. ओके, समीकरण नंबर 5 कन्सिडर करूया, जरा सोपं जाईल तुम्हाला, कारण ए घेतला तर तुम्हाला जरा अवघड जाऊ शकतंय. ओके, मग आता काय केलं आपण, लक्षात घ्या. आता काय करा, समीकरण नंबर 4 मधून समीकरण नंबर 5 काय करा, वजा करा. बघा, म्हणून बघा समीकरण नंबर किती, 4 मधून, बरोबर आहे. काय करा, 4 मधून 5 काय करा, वजा करा, बरोबर आहे. 4 मधून समीकरण नंबर 5ला वजा करून, ओके, इथे घ्या वजा करून. बघा मग आता समीकरण नंबर 4 काय दिलं आपल्याकडं, 8a, इथं घ्या 8a अधिक 5b, घ्या 5b बरोबर किती दिले, 77 दिले. ओके, आपल्याला काय करायचे, समीकरण नंबर बघा नवीन आलेलं समीकरण 5 आहे, आपल्याला ते काय करायचं, वजा करायचं. मग इथं वजा चिन्ह देऊन टाका. काय समीकरण आले, 8a ची किंमत आपण समान काढले. ओके, 8a वजा 12b वजा 12b बरोबर किती आले, 60 आलेले. ओके, आता याची वजाबाकी करून घ्या, डायरेक्टली काय करायची, वजाबाकी करून घ्या. चला एक एक आपण करून घेऊया. सुरुवातीला काय होईल मित्रांनो, 8a 8a cancel होणार, बरोबर आहे. अधिक वजा काय होणार, कॅन्सल होणार. पुन्हा बघा हा वजा आहे आणि हा वजा आहे, वजा वजाची काय होते, बेरीज होते. मग इथं काय येणार, अधिक येणार, आणि पुन्हा अधिक अधिक काय होणार, अधिक होणार. मग 12 अधिक 7, 12 आणि 7 किती येणार, 17 येणार. इथे येणार आपलं उत्तर 17b, किती येणार, 17b येणार. त्याच्यानंतर बघा पुन्हा हा इकडे वजा आहे, बरोबर आहे, हा इकडे अधिक आहे, इकडे काय ना वजा होणार. मग याच्यातून काय करा, वजाबाकी करा. 77 वजा 60 जर केले तर आपल्याला किती उत्तर भेटणार, 17 भेटणार, बरोबर आहे. 7आतून 0 गेला 7, 7मधून 6 गेला 1, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, बी ची किंमत काढून घेऊया आपण. काय येणार, बी बरोबर हा 17 इकडे गुणाकारात, इकडे आले काय होणार भागाकारामध्ये, म्हणजेच काय येणार 17 भागिले 17. सो देअरफोर बी ची किंमत आपल्याला किती भेटणार आहे, 1, बरोबर आहे. बी ची किंमत किती येणार आपल्याकडं, 1 ही किंमत येऊन जाणार आहे, बरोबर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता काय करा, बी ची किंमत जी आली ना बघा, बी बरोबर 1 ही किंमत काय करा, एखाद्या समीकरणामध्ये ठेवून द्या. बघा ही किंमत समीकरण नंबर आता आपण बघूया कुठल्या समीकरणामध्ये ठेवायची आपल्याला, आपल्याला वाटेल त्या समीकरणामध्ये आपण ठेवू शकतात, याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, बरोबर आहे. कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकत नाही. समजा आपण घेतले समीकरण नंबर आपण 3 घेऊया, काय केलं आपण, समजा समीकरण नंबर आपण 3 घेऊया किंवा तुम्ही 4 पण घेऊ शकता, तुम्हाला योग्य वाटेल ते समीकरण तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात, कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये अडचण येऊ शकत नाही. ओके, समजा आपण समीकरण नंबर 3 मध्ये किंमत ठेवूया. बघा समीकरण नंबर 3 मध्ये किंमत ठेवून, ओके, मध्ये ठेवून, ओके. आता बघा समीकरण नंबर 3 काय सांगितलं आपल्याला का 2a बरोबर आहे, काय 2a वजा 3b, 3 गुणिले b ची किंमत किती आपल्याकडे 1 आलेली आहे, म्हणून 3 गुणिले 1 बरोबर 15, किती बरोबर 15. त्याच्यानंतर बघा मित्रांनो 2a बरोबर हा 3 एकी 3 होणार, 3 एकी 3 इकडे वजा 3 आहे, तिकडे गेले काय होणार अधिक 3 होणार, मग 15 अधिक बरोबर आहे, 3 एकी 3 इकडे वजा आहे तिकडे गेले अधिक होणार, मग इकडे येणार 3. मग मित्रांनो बघा पुढे काय होणार 2a बरोबर 15 अधिक 3, 2a बरोबर 15 अधिक 3 किती होणार 18 होणार. त्यानंतर बघा मित्रांनो a ची किंमत, हा a इकडे काय गुणाकारात, तिकडे गेलो काय होणार भागाकारामध्ये, म्हणजे 18 भागिले 2, तर आपल्याला किंमत किती भेटणार 9 भेटणार, किती भेटणार 9 भेटणार. मग मित्रांनो बघा a ची किंमत आपल्याला भेटलेली 9 ही किंमत भेटलेली. बघा अगदी सिंपल आहे, किती भेटले 9 भेटले. मग आता बघा मित्रांनो का दिलेल्या समीकरणामध्ये बघा काय करा, आता दिलेल्या समीकरणामध्ये ज्या किमती आपल्या आलेल्या त्या टाकून द्या. आता बघा मित्रांनो आता पुढची प्रोसेस काय राहिली आपल्या याच्यामध्ये का दिलेल्या ज्या किमती आपल्याकडे होत्या, बरोबर आहे, म्हणजे आपण काय किमती होत्या याच्यामध्ये आपण ए आणि बी मानलं होतं, बरोबर आहे. आता ज्या किमती आपण घेतल्या होत्या परत तिथं त्या किमती टाकून द्या, बरोबर आहे. मग आपण काय घेणार बघा मित्रांनो, मग आता दिलेल्या किमती समजा आपण दिलेल्या किमती ज्या आपल्याकडं, ओके, दिलेल्या किमती परत टाकून किंवा परत ठेवून, ओके, किमती परत ठेवून, ओके. बघा मित्रांनो मग आता स्टार्टिंगला आपल्याला होतं माहिती आहे का 1 भागिले एक्स बरोबर काय आपण घेत होता ए घेतला होता, म्हणून 1 भागिले एक्स बरोबर ए होता. मग ए ची किंमत आपण किती काढले 9 काढलेले, इकडे 9 घेऊन टाका, ओके. त्याच्यानंतर बघा मित्रांनो आता एक याच्यामध्ये बघा मित्रांनो एक्स ची किंमत काय येणार याच्यामध्ये, आपल्याला फक्त एक्स पाहिजे, काय पाहिजे आपल्याला एक्स पाहिजे. एक्स हा इकडे भागाकारात, इकडे आलं काय होणार गुणाकारात होईल, म्हणजे 9 गुणिले एक्स होईल आणि हा 9 इकडे गुणाकारात, इकडे आलं काय भागाकारात होईल, म्हणजे एक्स ची किंमत आपल्याला किती भेटणार 1 भागिले 9 भेटणार. बघा काय भेटणार आपल्याला एक्स ची किंमत 1 भागिले 9 भेटणार. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो बी ची किंमत आपण काय मानली होती 1 भागिले वाय, बरोबर आहे, 1 भागिले वाय बरोबर आपण बी किंमत घेतली होती, बरोबर आहे. मग बी ची किंमत टाकून द्या, 1 भागिले वाय बरोबर 1 भागिले वाय बरोबर बी ची किंमत आपण काढली होती 1 आली होती आपली, ओके. काय करा 1 आली होती 1 घेऊन द्या. त्याच्यानंतर बघा मित्रांनो हा वाय इकडे भागाकारात, इकडे आलं का होणार गुणाकारात होईल, मग इकडे राहिले काय वाय 1 बरोबर हा वाय गुणिले 1 वाय आला, म्हणजे वायची किंमत आपल्याला मित्रांनो भेटले, वायची किंमत किती भेटले, 1 ही भेटले, बरोबर आहे. 1ची किंमत आली 1/9 आणि वायची किंमत आली 1 आलेली आहे. तर मित्रांनो एक सामायिक समीकरणाची उकल आपल्याला भेटले 1/9 आणि वाय बरोबर 1 भेटलेले. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण पहिलं उदाहरण सॉल्व्ह करून घेतले. अत्यंत सोपं उदाहरण आहे, पण लक्षात घ्या मी प्रत्येक वेळी प्रत्येक उदाहरणामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये जितकं सोपं करून सांगते तितकं सोपं करण्याचा प्रयत्न करतो. कारण मित्रांनो लक्षात घ्या, भले व्हिडिओ लॉंग होतोय काही प्रॉब्लेम नाही, पण एक एक व्हिडिओ बघा तुम्ही, प्रत्येक उदाहरण समजून घ्या, कारण प्रत्येक पायरी कशावरती आले कशा प्रकारे आले तर तुम्हाला पूर्ण विश्लेषण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला आता मित्रांनो पुढचं उदाहरण बघूया, आता कशा प्रकारचं उदाहरण आहे. चला मित्रांनो आता आपण पुढचं उदाहरण सॉल्व्ह करून घेणार आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं उदाहरण बघा मित्रांनो, परीक्षेला अशा प्रकारचं उदाहरण किंवा हेच उदाहरण तुम्हाला विचारलं जाऊ शकते, त्याच्यामुळे ट्रिक समजून घ्या कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे. भले किमती चेंज होऊ द्या, एकच्या जागी वाय येऊ द्या, PQRS काय पण येऊ द्या, तुम्ही आरामात सॉल्व्ह करू शकता. चला आता मित्रांनो डायरेक्टली आपण सॉल्व्ह करूया. बघा पहिला नियम आपला काय सांगतो का, दिलेले समीकरण असणारे त्यांना काय करा, समीकरण नंबर 1 आणि 2 असे कन्सिडर करा, म्हणजे त्याला नंबरिंग करा. ओके, बघा आपण पहिला 10 भागिले x अधिक वाय अधिक 2 भागिले x वजा वाय बरोबर 4 याला आपण समीकरण नंबर 1 दिलाय. त्याच्यानंतर बघा मित्रांनो 15 भागिले x अधिक वाय वजा 5 भागिले x वजा वाय बरोबर वजा 2 या समीकरण आपण समीकरण नंबर 2 असे कन्सिडर केले. बघा आता मित्रांनो लक्षात ठेवायचे आपल्याला का दिलेल्या समीकरणामध्ये अंश आणि छेदामध्ये काय फरक दिलेला आहे, बरोबर आहे. अंश आणि छेदामध्ये दोन्ही टर्ममध्ये काय फरक दिलेला आहे बघा इकडे बघू शकता आपण, छेदाला x अधिक वाय आणि इकडे x वजा वाय, पुन्हा x अधिक वाय x वजा वाय, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 1 भागिले x अधिक वाय बरोबर एखादा चल असेल, ABCD काय असेल, PQRS MN काय पण तुम्ही कन्सिडर करू शकता. आणि त्याच्यानंतर x वजा 1 भागिले x वजा वाय बरोबर तुम्ही त्याचा जोडीचा सहगुणक घेऊ शकता, बरोबर आहे. तर आता सुरुवात करूया. बघा मित्रांनो काय का समजा मी 1 भागिले x अधिक वाय बरोबर काय, x अधिक वाय बरोबर तसेच 1 भागिले x वजा वाय बरोबर, समजा 1 भागिले x अधिक वाय बरोबर मी जर समजा m consider केला आणि 1 भागिले x वजा वाय बरोबर समजा मी n consider केला, बरोबर आहे. म्हणजे x यांना काय केलं मानून घेतलं आपण. मग आता काय करा, जिथं आपल्याला पहिल्या समीकरणामध्ये याच्यावरून दोन समीकरण तयार करून घ्या, जिथं आपल्याला 1 भागिले x अधिक वाय तिथं काय करा m ची किंमत ठेवून द्या. ओके, मग पहिल्या समीकरणामध्ये आपण जर ऑब्झर्वेशन केलं तर 10 भागिले x अधिक वाय म्हणजे काय येणार 10 m येणार. ओके, म्हणजे इथं काय येणार 10 m येणार, अधिक 2 भागिले x वजा वाय दिलेला आहे, बरोबर आहे. मग 1 छेद x वजा वायची आपण किंमत काय घेतली n घेतली, म्हणजे इथं काय येणार 2 n येणार. ओके, पुढे आला बरोबर 4, याला समीकरण नंबर आपण काय करणार आहे 3 असे कन्सिडर करणार आहे, बरोबर आहे. याला काय आपण 3 असे कन्सिडर करणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो याच्यामध्ये अजून एक प्रोसेस होऊ शकते. आपण जर ऑब्झर्वेशन केलं तर या तिन्ही अंकांना आपण 2 ने भाग देऊ शकतोय, बरोबर आहे. आपण काय करू शकतो, याला दोन्ही तिन्ही अंकांना म्हणजे 10 एमला, 2 एनला आणि 4ला आपण या पदांना काय करू शकतो, आपण डायरेक्टली दोन्ही भाग देऊ शकतो. मग जर यांना आपण दोन्ही भाग दिला तर बघा बे पंचे 10 होणार, म्हणजे इथे येणार 5 एम अधिक बे की ए बे, बरोबर आहे, बे की बे म्हणजे इथे येणार एन येणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा बे दुने 4 म्हणजे इथे येणार 2 येणार. याला काय करा, समीकरण नंबर 3 असे देऊन टाका. बघा काय करायला, समीकरण नंबर 3 देऊन टाका. का आपण दोन्ही भाग दिला, कारण तो आपल्याला पुढे सोपा जाऊ शकतो. काय आपल्याला क्लासिफिकेशन करताना पुढे आपल्याला उदाहरण सोडवताना एकदम सोपा जाऊ शकतो. पुढे बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आपण 15 भागिले एक्स अधिक वाय, बरोबर आहे. मग आपण याला काय घेणार, 15 एम घेणार, कारण 1 छेद एक्स अधिक वायची किंमत आपण एम घेतले, वजा घ्या, ओके, वजा आहे म्हणून वजा घ्या. 5 भागिले एक्स वजा वाय, एक्स वजा वायची किंमत काय आपल्याकडे एन आहे, म्हणून येणार इथं 5 एन, 5 एन बरोबर किती उत्तर आपलं पुढे दिले वजा 2 दिले. याला समीकरण नंबर 4 असे कन्सिडर करा. काय करायला 4 असे कन्सिडर करा. इकडे बघा एक, बरोबर आहे, याला काय करा 4 असे कन्सिडर करून घ्या. आता बघा मित्रांनो, दिलेल्या किमतीमध्ये आपल्याला काय दिसतंय, एक जर आपण ऑब्झर्वेशन केलं आपल्याला यम किंवा एनच्या किमती आपल्याला काय पाहिजे, सेम पाहिजे, बरोबर आहे, समान पाहिजे. मग काय करा, पहिल्या समीकरणामध्ये जर आपण बघितलं 5 एम दिला, इकडे 15 एम दिला, जर पहिल्या समीकरणा म्हणजे या तिसऱ्या समीकरणाला आपण जर 3ने गुणलं तर आपल्याला 15 एम येऊ शकतं, बरोबर आहे. म्हणून काय करा, समीकरण नंबर बघा, समीकरण नंबर 3ला बघा काय काय 3ला 3ने गुणून, बघा काय समीकरण नंबर 3ला 3ने गुणून, ओके. मग काय करा, आता 5 एम घेतलाय म्हणून 5 एम गुणिले 3, आणि आपला नियम काय सांगतो, तुम्हाला 3ने गुणायचे, 4ने गुणायचे, काय करायचे करा, काय अडचण नाही, पण काय करा पूर्ण समीकरणाला तुम्हाला गुणावं लागेल, बरोबर आहे. मग 5 एम अधिक 5 एम अधिक दिले म्हणजे 5 एम गुणिले आपल्याला 3 करायचे, बरोबर आहे. पुन्हा आला अधिक 3 गुणिले एन घेणार, बरोबर 2 घेतलाय, 2 गुणिले काय घेणार आपण 3 घेणार, ओके. आपलं समीकरण तयार आहे. पुढे बघा मित्रांनो, 5 त्रिक 15 एम होणार अधिक 3 गुणिले एन 3 एन होणार, बरोबर. बेदुने किती होणार, सॉरी बेत्रिक किती होणार, 6 होणार. याला समीकरण नंबर आपण काय करणार, डायरेक्ट त्याला 5 देऊन टाकणार आहे. याला काय करणार आपण समीकरण नंबर 5 देणार आहे. मग आता काय करू शकता मित्रांनो, समीकरण 4 मधून बघा काय करा, 4 मधून समीकरण नंबर 5ला वजा करू शकता तुम्ही, बरोबर आहे. म्हणून मित्रांनो बघा, म्हणून समीकरण 4, ओके, 4 मधून 5 वजा करून, ओके, काय करूया आपण 5 वजा करून, ओके, वजा करून बघा अशा प्रकारे आता आपण करून घेणार आहे. बघा काय समीकरण दिले 4 आपल्याला दिले, 15 एम घेतलेलं आहे, बरोबर आहे. 15 एम वजा 5n 5n बरोबर वजा 2. ओके, आपलं नवीन समीकरण आलेले 15m अधिक 3n बरोबर 6. ओके, यांची काय करणार आता आपण वजाबाकी करून घेणार आहे. बघा 15 आणि हे 15 दोन्ही पण काय अधिक अधिक आहे, इकडे वजा आला म्हणजे वजा आला, 15m 15m काय होणार कॅन्सल होऊन जाणार. ओके, पुढे बघा इकडे हा वजा इकडे अधिक आहे, काय होणार हा वजा आणि अधिक काय होणार इकडे वजा होणार, पुन्हा वजा वजाची काय होणार बेरीज होणार. मग 5n अधिक 3n किती येणार 8n येणार. ओके, किती येणार 8 येणार. त्याच्यानंतर हा वजा इकडे अधिक याला वजा द्या, पुन्हा वजा वजाची काय होणार बेरीज होणार, बरोबर आहे, वजा वजाची काय होणार बेरीज होणार. मग 6 अधिक 2 किती होणार, 6 अधिक 2 किती होणार 8 होणार, राईट. 6 अधिक 2 किती होऊन जाणार याच्यामध्ये तर 8 होऊन जाणार, बरोबर आहे मित्रांनो. पुढे बघा मित्रांनो, आता याच्या प्रकारचे आपल्याला पुढची स्टेप बघायची, सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती आपल्याला फॉलो करायची आता याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, आता आपण काय करून घेतलेले, दिलेले दोन्ही समीकरण आपण इथे सॉल्व्ह करून घेतलेले, बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये बघा मित्रांनो -15 म्हणजे 15 वजा 15 आपण केलेले. त्याच्यानंतर बघा आपण पुढे बघा आपल्याकडे काय भेटले का 8n बरोबर 8 आलेले, बरोबर आहे. यांची वजा वजा होते, यांची काय केली बेरीज केली, 8n बरोबर 8 आले. तर मित्रांनो बघा यांची किंमत आपल्याकडे काय भेटणार आहे 8 भागिले 8 म्हणजे किती उत्तर येईल आपलं, यांची किंमत 1 भेटणार आहे, बरोबर आहे. यांची किंमत आपल्याकडे 8 भेटणार आहे म्हणजे 8 भेटणार आहे. त्यानंतर काय करा मित्रांनो, दिलेली किंमत समीकरण नंबर 3 4 पैकी तुम्ही कुठल्याही समीकरणामध्ये ठेवून द्या. समजा मी समीकरण 3 मध्ये ठेवूया, जरा सोपं जाईल. ओके, बघा n बरोबर 1 ही किंमत समीकरण नंबर 3 मध्ये ठेवून, ओके, समीकरण नंबर 3 मध्ये ठेवून, 3 मध्ये ठेवून, ओके. आता बघा मित्रांनो समीकरण 3 मध्ये आपण घेत असताना काय का जिथं यांची किंमत 1 आहे ती काय करा इथं देऊन टाका. मग 5m बघा 5m अधिक यांची किंमत 1, 5m अधिक n बरोबर आहे, म्हणजे काय यांची किंमत 1 घ्या, बरोबर इकडे येणार 2. त्यानंतर बघा मित्रांनो 5m अधिक 1 बरोबर 2, मग याच्यामध्ये बघा 5m तसाच घ्या, हा इकडे अधिक इकडे आले वजा होणार, 2 वजा 1 येणार. मग मित्रांनो बघा 5m बरोबर किती येणार, 2 1 गेला 1 उरणार. त्याच्यानंतर बघा मित्रांनो m ची किंमत काय भेटणार, हा 5 इकडे काय इकडे गुणाकार तिकडे गेले काय होणार भागाकारात जाईल, म्हणजे 1/5 ही आपली काय येणार आहे फायनल किंमत येणार आहे m ची किंमत. बघा काय येणार आहे 1/5 ही आपली m ची किंमत आपल्याला भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो m आणि n च्या किमती आपल्याला भेटलेल्या आहे, पण आपण सुरुवातीला काय केलं तर 1/x अधिक y बरोबर m 1 छेद एक्स वजा वाय बरोबर एन या किमती मांडल्या होत्या. दिलेल्या किमती काय करा, त्यांना परत देऊन टाका. बघा मग आपण काय करणार, इकडे घेऊया आपण थोडं वरती, कारण उदाहरण थोडं अजून लांबणार आहे. एक एक्स अधिक वाय, एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर यम आहे. यमची किंमत डायरेक्टली घेऊन टाका, 1/5 आहे. इकडे बघा काय 1/5 आहे, ही डायरेक्टली किंमत इकडे काय करा घेऊन टाका. मग आता याच्यावरून समीकरण नंबर कसं तयार होईल, हा भागाकारात इकडे जाणार गुणाकारात, हा भागाकारात इकडे झाला गुणाकारात, बरोबर आहे. काय दोन्ही किमती इकडे भागाकारामध्ये तिकडे गेलो काय होणार गुणाकारात जाणार, म्हणून 5 गुणिले 1 5 एकी 5 होणार आणि एक्स अधिक वाय गुणिले 1 काय होणार एक्स अधिक वाय, म्हणून आपल्याला काय समीकरण भेटणार एक्स अधिक वाय बरोबर 5, बरोबर आहे. याला समीकरण नंबर ए कन्सिडर करा, तुम्ही 6 देऊ शकता. आता आपण ए देऊया कारण महत्त्वाचं समीकरण आहे. पुढे बघा मित्रांनो काय 1 भागिले एक्स वजा वाय बरोबर एन, बरोबर आहे. आपल्या किमती होत्या 1 भागिले एक्स वजा वाय बरोबर एन, ओके, अशा आपल्या किमती होत्या. त्याच्यानंतर बघा मित्रांनो मग समीकरण कशा प्रकारे तयार होईल, दिलेल्या किमती टाकून द्या. 1 भागिले बघा 1 भागिले एक्स वजा वाय बरोबर वाय बरोबर इकडे वाय हा बरोबर यांची किंमत आपण किती काढले 1 काढलेले, बरोबर आहे, 1 काढले. त्याच्यानंतर मग मित्रांनो समीकरण आपलं कसं होईल, एक्स भागिले एक्स वजा वाय हा इकडे भागाकारात इकडे आलं काय होणार गुणाकारात होईल, म्हणजे राहणार काय आपला एक्स वजा वाय बरोबर 1, बरोबर आहे. याला समीकरण नंबर बी असे कन्सिडर करा. ओके, दोन समीकरण याच्यावरून तयार झाले, काय प्रॉब्लेम नाही. आता काय करा, दिलेल्या समीकरणामध्ये बघा एका खाली एक लिहून घ्या अगोदर यांना. बघा एक्स अधिक वाय बरोबर 5 आहे, त्याच्यानंतर एक्स वजा वाय बरोबर 1 आहे, कारण आपल्याला डायरेक्ट एक्स आणि वायच्या किमती भेटल्या का नाही भेटलेल्या आहे, बरोबर आहे. मग आता आपण काय करणार मित्रांनो, याच्यामध्ये बघा काय काय कॅन्सल होते आपल्याला बघून घ्या. समजा दिलेल्या समीकरणामध्ये जर आपण यांची बेरीज केली, काय केलं आपण यांची जर बेरीज केली तर वायची किंमत आपल्याला कॅन्सल होणार आहे, एक्सची किंमत भेटणार आहे, बरोबर आहे. मग काय करा, दिलेल्या समीकरणाची बेरीज करून घ्या. एक्स अधिक एक्स इथे येणार 2x येणार, हा अधिक वजा वजा आणि अधिक वजा काय होणार कॅन्सल होणार, बरोबर आहे. वाय काय ना उडून जाणार. ओके, राहिला काय आपला इकडे बघा, हा इकडे अधिक आहे, इकडे अधिक होणार, 5 अधिक 1 येणार 6 येणार. म्हणून मित्रांनो एक्सची किंमत आपल्याला काय भेटणार आहे, तर एक्सची किंमत भेटणार आहे आपण 6 भागिले 2 बरोबर किती होणार आहे 3 होणार आहे, बरोबर आहे. बेत्रिक 6 अशी आपल्याला किंमत भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो एक्स बरोबर 3, काय एक्स बरोबर 3 ही किंमत काय करा दिलेल्या वरच्या समीकरणामध्ये ठेवून घ्या. किंमत ही समीकरण नंबर ए किंवा बी मध्ये ठेवून द्या. समजा आपण ए मध्ये घेऊया, समीकरण ए मध्ये ठेवून, ओके, ए मध्ये ठेवून. मग आता ए मध्ये जर ठेवल्यानंतर आपल्याला काय भेटणार आहे, ए समीकरण काय आपल्याकडं एक्स अधिक वाय, आपण एक्सची किंमत काढली 3 आली, मग डायरेक्टली काय करा एक्सच्या जागी 3 टाकून द्या. मग आपलं समीकरण काय तयार होईल 3 अधिक वाय बरोबर 5. ओके, 3 अधिक वाय बरोबर काय होणार 5 होणार. मग मित्रांनो बघा वाय बरोबर हा 3 इकडे अधिक आहे, तिकडे गेलो काय होणार वजा होणार, मग 5 वजा 3 होणार. सो देअरफोर बघा वायची किंमत काय भेटणार आपल्याला, 5तून 3 गेले 2 भेटणार. म्हणजेच बघा मित्रांनो आपल्याला फायनल किमती भेटलेल्या आपल्याला का वायची किंमत 2 आली आणि एक्सची किंमत किती आली आपल्याकडं 3 आलेली. तर बघा मित्रांनो का एक सामायिक समीकरणाची उकल आहे आपल्याकडे आली, एक्सची किंमत 3 आणि वायची किंमत 2 आले. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सिंपल ट्रिक्स आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा काय का प्रत्येक पायरी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. आणि राहिलेले 2-3 उदाहरणे, 2 उदाहरणे तुम्ही स्वतः सॉल्व करायचे आणि मला कमेंटमध्ये कळवायचे का तुम्हाला कशा प्रकारे उदाहरण सॉल्व करता येत आहे का नाही. आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय जोहार.